तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आदिवासी गौरव पार्श्वभूमीवर प्रतिष्ठेचा समजला जाणारा भगवान बिरसा मुंडा कला संगम या राज्यस्तरीय स्पर्धेत अंतिम फेरीत जळगाव जामोद तालुक्यातील आदिवासी अतिदुर्गम ग्राम चाळीस टापरी येथील आदिवासी तरुणांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यांचा पंधरा नोव्हेंबर रोजी नागपूर येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तीन लक्ष रुपयाचा धनादेश प्रदान करून त्यांना गौरविण्यात आले. ही बाब बुलढाणा जिल्हा व जळगाव जामोद तालुक्याकरिता भूषणावह असून राज्यस्तरावरचा हा पुरस्कार पटकावल्यामुळे सहभागी आदिवासी तरुणांचे जिल्हाभर कौतुक होत आहे. या आदिवासी गायन, नृत्य व कला या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी या आदिवासी तरुणांना सन्मानित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या पथकामध्ये राधेश्याम पालछा खरात, देविदास झिनू डावर, बलिराम कुवरसिंग खरात, इलामसिंग दुरसिंग भगवाड्या, टेटूसिंग सुभाष सोळंकी, नानका हमा सोळंकी, नानभाया नानका सोळंकी, मिचरा महर्या सोळंकी, किताबसिंग दुरसिंग भगवाड्या, गोपाल मागीलाल मुजलादा यांच्यासह चाळीस टपरी येथील वीस आदिवासी तरुणांचा समावेश होता. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.